नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यासंदर्भात सरकारचा आत्ताचा मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यासंदर्भात केंद्र सरकारकडून मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. सदर महागाई भत्ता केंद्रीय कर्मचारी व केंद्र शासनाच्या अधीनस्थ येणाऱ्या स्वायत्त संस्थांतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सदर महागाई भत्ता वाढ हा पाचवा व सहावा वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता करण्यात आलेली आहे. सहावा वेतन आयोगामध्ये वेतन घेणाऱ्यांना सध्याच्या दोनशे एकोणचाळीस टक्के डी एवरून आता दोनशे शेहेचाळीस टक्के डी ए वाढ करण्यात आलेली आहे. सदरची महागाई भत्ता वाढ ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून करण्यात आलेली आहे. यामुळे आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए फरकासह वाढीव महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या मिळत असलेल्या चारशे तेहतीस टक्केवरून डी ए चारशे पंचावन्न टक्के डी ए वाढ करण्यात आली आहे. सदरचे महागाई भत्ता वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून करण्यात आलेली आहे. यामुळे आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए फरकासह वाढीव महागाई भत्ता वाढ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना डी ए वाढ संदर्भात यापूर्वीच निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये पन्नास टक्केवरून दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू केल्याने आता एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आलेली आहे.